शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारचा निर्णय झालेला आहे. आता सरसकट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी योजनेसंदर्भातील, पीक विम्यासंदर्भातील आणि कर्जमाफी संदर्भातील देखील महत्त्वाची बातमी आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओला शेवटपर्यंत पाहणार आहेत त्यांना सविस्तर बातम्या पाहायला मिळतील. त्यासाठी व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. अडीच लाख शेतकरी पीक विम्यासाठी पात्र, वीस ऑगस्ट पर्यंत जमा होणार खात्यात रक्कम. आता जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेले आहे. त्याचबरोबर नांदेड जिल्ह्यामध्ये प्रधानमंत्री पीक विम्याचे दोन लाख चोपन्न हजार तीनशे तेहतीस शेतकरी पात्र ठरले आहेत. आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकशे एकोणीस कोटी रुपये जमा झाले असून उर्वरित शेतकऱ्यांना एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये मंजूर झाले आहेत. ही रक्कम येत्या वीस ऑगस्टपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील देखील पीक विम्याची बातमी आपण पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. कापूस सोयाबीन नुकसान भरपाईचा शासन आदेश जारी, लवकरच शेतकऱ्यांना मिळणार मदत. आता जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचीच बातमी पाहायला मिळत आहे. राज्यातील कापूस आणि सोयाबीन शेतकऱ्यांच्या अर्थसहाय्याबाबत कृषी मंत्र्यांनी मोठी घोषणा केली आहे. मागील वर्षी झालेल्या खरीपातील नुकसान भरून काढण्यासाठी कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान देण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले आहे. याबाबत शासनाचा निर्णयही प्रसिद्ध करण्यात आलेला असून शेतकऱ्यांना आता लवकरच मदत मिळणार आहे. बुलढाणा आणि चंद्रपूर जिल्ह्यातील पीक विमा काढलेल्या अपात्र शेतकऱ्यांना विम्याची रक्कम तातडीने द्यावी, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांचे निर्देश. आता जर पाहायला गेलं तर बुलढाणा आणि चंद्रपूर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारीच बातमी पाहायला मिळत आहे. बुलढाणा आणि चंद्रपूर जिल्ह्यातील पीक विमा काढलेल्या अपात्र शेतकऱ्यांना विम्याची रक्कम तातडीने द्यावी असे निर्देश राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिले आहेत. त्यामुळे आता लवकरच शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत प्रोत्साहनपर लाभ मिळण्यास सुरुवात, शेतकऱ्यांना दिलासा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर पीक कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजना सहकार विभागाच्या दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार बावीसच्या शासन निर्णयाद्वारे अंमलात आली. त्यानुसार महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत प्रोत्साहनपर लाभ शेतकऱ्यांना मिळण्यास सुरुवात झालेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळाला आहे. लाडकी बहीण योजनेसाठी तब्बल एक कोटी चाळीस लाख अर्ज दाखल. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जोरदार चर्चा सुरू असून महिलांची कागदपत्रांची जुळवाजुळव करण्यासाठी धावपळ सुरू आहे. राज्याच्या यंदाच्या अर्थसंकल्पातील योजना जाहीर झाल्यापासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला सर्वात मोठा प्रतिसाद मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. त्यानुसार आतापर्यंत एक कोटी चाळीस लाख अर्ज दाखल झाले आहेत.
रक्षाबंधनापूर्वीच लाडक्या बहिणींना मिळणार पहिला हप्ता. सतरा ऑगस्टला प्रत्येक जिल्ह्यात पालकमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम. आता जर पाहायला गेलं तर संपूर्ण राज्याचे लक्ष लागून राहिलेल्या लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या हप्त्याची तारीख जाहीर झाली आहे. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये या संदर्भातील महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला असून सतरा ऑगस्ट रोजी भव्य दिव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले असून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता सतरा ऑगस्ट रोजी महिलांच्या बँक खात्यावरती एकूण तीन हजार रुपयांचा जमा करण्यात येणार आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. जिरायत पिकांसाठी हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपयांची, बागायत पिकांसाठी हेक्टरी सत्तावीस हजार रुपयांची आणि बहुवार्षिक पिकांसाठी हेक्टरी छत्तीस हजार रुपयांची तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये मिळणार मदत. आता जर पाहायला गेलं तर जिरायत पिकांचे नुकसान झालेल्या बाधित शेतकऱ्यांना हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये नुकसान भरपाई मिळणार आहे. त्याचबरोबर एन डी आर एफच्या प्रचलित दरामध्ये वाढ करण्यास राज्य शासनाने एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून मान्यता दिलेली आहे. त्यानुसार बागायत पिकांच्या नुकसानीसाठी हेक्टरी सत्तावीस हजार रुपयांची नुकसान भरपाई शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. त्याचबरोबर बहुवार्षिक पिकांसाठी यापूर्वी हेक्टरी बावीस हजार पाचशे रुपये नुकसान भरपाई शेतकऱ्यांना दिली जात होती. मात्र यामध्ये मोठा बदल करण्यात आलेला असून बहुवार्षिक पिकांसाठी शेतकऱ्यांना हेक्टरी छत्तीस हजार रुपयांची मदत मिळणार आहे. अवकाळीचा एकशे सदुसष्ट कोटींचा निधी मंजूर. जानेवारी ते मे दरम्यान पिकांचे नुकसान, लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार निधी. आता जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचीच बातमी पाहायला मिळत आहे. जानेवारी ते मे दोन हजार चोवीस दरम्यान अवकाळी पावसाने पंच्याहत्तर हजार तीनशे सव्वीस शेतकऱ्यांच्या एकोणपन्नास हजार तीनशे सदुसष्ट हेक्टरमधील शेती व फळपिकांचे तेहतीस टक्क्यांवर नुकसान झाले. यासाठी तीन ऑगस्टला एकशे सदुसष्ट कोटी रुपयांचा निधी शासनाने मंजूर केला आहे व बाधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता लवकरच हा निधी जमा होणार आहे. नवा हंगाम तोंडावर तरीही सोयाबीनचे भाव स्थिरच, शेतकऱ्यांची चिंता वाढली. आता जर पाहायला गेलं तर गेल्या दहा महिन्यांपासून सोयाबीनचे भाव स्थिरच असल्याचे पाहायला मिळत आहे. हमी भावापेक्षाही सातशे ते आठशे रुपयांनी सोयाबीनचे भाव कमी असल्याने शेतकऱ्यांना आर्थिक फटका सहन करावा लागत आहे. तर येत्या एक ते दीड महिन्यामध्ये नवीन सोयाबीन बाजारामध्ये दाखल होणार असतानाही दरांमध्ये काही बदल दिसून येत नसल्याने शेतकऱ्यांची चिंता वाढली असल्याचे पाहायला मिळत आहे. सोयाबीन पिकावर हुमणी अळीचे आक्रमण, कृषी तज्ज्ञांनी केली पाहणी, शेतकरी चिंतित. सध्या जर पाहायला गेलं तर खरीप हंगामातील पिकांसाठी पोषक वातावरण आहे. अधूनमधून होत असलेल्या पावसामुळे पिके बहरले आहेत. मात्र बहरलेल्या सोयाबीन पिकावर हुमणी अळीने आक्रमण केले असल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामुळे शेतकरी चिंतेत सापडलेला आहे. शेतकऱ्यांनो सत्तावीस कोटी चौऱ्याऐंशी लाखांचे अनुदान हवे तर ई केवायसी आवश्यक. शेतकऱ्यांनी ई केवायसी करून घ्यावी, जिल्हाधिकाऱ्यांचे आवाहन. आता जर पाहायला गेलं तर गत दोन वर्षातील विविध नैसर्गिक आपत्तीमध्ये झालेल्या शेतकऱ्यांच्या पिकांची नुकसानीची मदत मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना ई केवायसी करून घेणे अनिवार्य आहे. सध्या स्थितीमध्ये केवायसी अभावी सत्तावीस कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपयांचा निधी पोर्टलवर प्रलंबित आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी तात्काळ आपल्या खात्याची ई केवायसी करून घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. जे शेतकरी ई केवायसी करणार आहेत अशाच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अनुदानाची रक्कम जमा होणार आहे.
सर्व्हर होत आहे डाऊन, ई पीक पाहणीमध्ये शेतकऱ्यांना अडचणी, अनेक शेतकऱ्यांची ई पीक पाहणी अपूर्ण. आता जर पाहायला गेलं तर ई पीक पाहणी करण्यासाठी वापरले जाणारे सर्व्हर डाऊन असल्याने शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्यासाठी अडचणी येत आहेत. त्यामुळे शेतकरी त्रस्त झाले आहेत. या संदर्भातील संबंधित यंत्रणेने लक्ष द्यावे अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. बँकांची उदासीनता कायम, शेतकऱ्यांमधून नाराजीचा सूर, पीक कर्ज वाटपाची कासवगती, शेहेचाळीस टक्के शेतकऱ्यांना कर्ज. आता जर पाहायला गेलं तर खरीप हंगामाची पेरणी आटोपली असून काही दिवसांमध्ये सोयाबीन हाती येण्याची वेळ आली आहे. मात्र पीक कर्ज वाटप यंदाही कासवगतीने सुरू असल्याचे दिसून येत आहे. चार महिन्यामध्ये केवळ शेहेचाळीस टक्केच पीक कर्ज वाटप करण्यामध्ये यश आलेले आहे. बँकांची उदासीनता कायम असल्याचे पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांच्या जवळचा माल संपला, हरभरा सात हजार दोनशे पन्नास रुपयांवर गेला. वर्षभरामध्ये पहिल्यांदाच उच्चांकी भाव, आवक कमी, मागणी वाढली. सध्या जर पाहायला गेलं तर सध्या साठवणूक केलेला हरभरा शेतकऱ्यांच्या जवळ नाही. अशा परिस्थितीमध्ये आवक कमी झाली व सणासुदीच्या दिवसांमध्ये मागणी वाढली, त्यामुळे हरभऱ्याला उच्चांकी सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल असा भाव मिळाला आहे. ई पीक पाहणीतील शेतकऱ्यांना अनुदान, मात्र इतरांचे काय? शासन निर्णयामुळे कापूस सोयाबीन उत्पादकांची चिंता वाढली. आता जर पाहायला गेलं तर शासनाकडून खरीप हंगाम दोन हजार तेवीस चोवीसच्या कापूस व सोयाबीन पिकाला पाच हजार रुपये अनुदान देण्यात येत असल्याचा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. मात्र ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली अशा शेतकऱ्यांना अनुदान मिळणार असल्याचे यामध्ये सांगण्यात आले आहे. त्यामुळे ई पीक पाहणी न केलेले शेतकरी लाभापासून वंचित राहणार का, असा प्रश्न सध्या उपस्थित होत आहे. नमो शेतकरी योजनेसंदर्भातील महत्त्वाची बातमी. नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता कधी मिळणार, शेतकऱ्यांना प्रश्न. जर सविस्तर पाहायला गेलं तर पाच महिन्यांपासून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांना मिळाला नाही. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे शेतकरी वाट पाहत आहेत. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये देण्यात येतात. त्यानुसार मागील वर्षी राज्य सरकारने शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्यासाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली आहे. त्यानंतर या योजनेचा पहिला दुसरा हप्ता टप्प्याटप्प्यामध्ये दिला. त्यानंतर अठ्ठावीस फेब्रुवारीला केंद्र आणि राज्य सरकारने फेब्रुवारी महिन्यामध्ये निवडणुकाआधी दोन्ही हप्ते शेतकऱ्यांना एकदम दिले. मात्र शेतकऱ्यांना अजून चौथ्या हप्त्याची प्रतीक्षा कायम आहे. आलेल्या माहितीनुसार येत्या सतरा ऑगस्ट रोजी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता हा महिलांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे व त्याच हप्त्याबरोबर नमो शेतकरी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या शेतकऱ्यांना देखील नमो शेतकरी योजनेचा आगामी चौथा हप्ता हा दिला जाऊ शकतो. शेअर मार्केट संदर्भातील बातमी. ओला इलेक्ट्रिकच्या शेअर्समध्ये वीस टक्क्यांचं अप्पर सर्किट, गुंतवणूकदारांची मोठी कमाई. आता जर पाहायला गेलं तर काही दिवसांपूर्वी शेअर बाजारामध्ये दाखल झालेल्या ओला इलेक्ट्रिक मोबिलिटी आपल्या गुंतवणूकदारांना श्रीमंत करत असल्याचे पाहायला मिळत आहे. ओलाच्या शेअर्सनं वीस टक्क्यांचा उच्चांकी स्तर गाठलेला आहे. रोजची रोज अशाच बातम्या जाणून घेण्यासाठी आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनाला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. धन्यवाद.